ठाण्यामधनं बातमी येते. शेजाऱ्यानेच एका 4.5 वर्षीय मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर येते. मुलीवर अत्याचार करणारा तरुण युवा सेनेचा कार्यकर्ता आहे अशी देखील स्थानिकांनी माहिती दिली आहे. शिवाजी धाडवे असं आरोपीचं नाव आहे आणि पोलिसांनी त्याला अटक केली आहे. तर पीडित मुलीला उपचारांकरता सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ठाण्याच्या किसननगर परिसरातली ही घटना आहे.
त्या माणसाने हा कृती केलेला आहे हे भरपूर चुकीची गोष्ट आहे त्याला, आणि त्या असल्या माणसाला चुकीला माफी नाही. मुलगी 3.5 वर्षाची मुलगी आहे, 4 वर्षाची मुलगी आहे आणि ज्या माणसाने त्या पद्धतीने जर त्यांनी जर तो कृती केलेली आहे आणि त्या मुलीवर जो शोषण केलेलं आहे, ज्या माणसाने हा कृती केलेली आहे त्याचं नाव आहे शिवाजी गाडवे आणि बाजूला राहणारे, राहणारच म्हणजे बाजूला राहणारे. आणि दुसरी गोष्ट, जी मुलगी आहे ती मुलगी त्यांच्या घरात जाते, खेळते फिरते, पण ह्या माणसाने असं कृती आम्ही कधी विचार केलोच नव्हतो. आमचं एकच मागणी आहे, ज्या माणसाने हा जो कार्य केलेले आहे जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे,
फाशी फाशी दिला पाहिजे या माणसाला न्याय.
शिक्षणाचा 500.
याला फाशी दिली पाहिजे.